नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 15 ऑगस्ट निमित्त आपण भाषण पाहणार आहोत. तर लोकमान्य टिळक भाषण आपण पाहूया सुंदर पद्धतीने. अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग व बालमित्रांनो, आज मी तुम्हास लोकमान्य टिळक यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावेत ही नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बालगंगाधर टिळक असे होते. भारताला इंग्रजांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी ते आयुष्यभर झटले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी त्यांची घोषणा केली. त्यांना अनेक वेळा तुरुंगात जावे लागले. शेवटी भारत देश स्वतंत्र झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने लहानसं भाषण आपण पाहिलेलं आहे. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.